जरांगे पाटलांच्या बॅनरवरचा मजकूर आणि बीडमध्ये आता मोठ्या वादाला तोंड फुटलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांचा जे काही आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या गोष्टी कशा प्रकारे समोर आल्या गेल्या आणि मराठा समाजाला एक प्रकारे हैदराबाद गॅझेट लागू करून मराठवाड्यातल्या सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत अशा प्रकारचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मात्र बीडमध्ये एक वेगळंच वातावरण तयार झाले. जरांगे पाटलांचे बॅनर लावण्यात येत आहेत. काही ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांचे बॅनर फाडण्यात आले आणि तिथे जरांगे पाटलाचे बॅनर लावण्यात आले, अशा सुद्धा घटना समोर आल्या आणि आपण पाहिल्या सुद्धा. मात्र आता तो मजकूर, ज्या मजकुरामुळे अवघ्या बीड मधलं वातावरण तापलं आहे आणि त्या तरुणावर थेट गुन्हा दाखल त्याच्यामुळे होणार आहे का असा प्रश्न आता निर्माण आहे. कारण तो मजकूर इतका भयानक आहे. तो मजकूर म्हणजे दोन समाजांना तोडण्याचा आणि दोन समाजांना कशा प्रकारे एकमेकांसमोर उभा टाकण्याचा तो मजकूर आहे. नेमका तो मजकूर काय आहे किंवा समाजकंटकांनी कशा प्रकारे या भांडणं लावण्याचं काम या दोन समाजामध्ये करण्यात आलेलं आहे हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, मुद्दा हक्काच्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपण जर पाहिलं तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी किंवा पाठिंबा दर्शवण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोक आले. मग ते बीड असो, जालना असो, नांदेड असो, लातूर असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो, या सगळी लोक ही मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आली आणि पाठीमागं आल्यानंतर कुठेतरी त्यांना एक आशा होती, एक आकांक्षा घेऊन आलेले होते की जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आपल्याला कुठेतरी काहीतरी फायदा मिळणार आहे. मात्र फायदा झाला, जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जो काही वाद निर्माण होत आहे तो म्हणजे विजयाच्या जल्लोषामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी किंवा मराठा समाजाच्या काही लोकांकडून वेगवेगळे बॅनर लावण्यात येत आहेत. आता बॅनर तर लावणं हे प्रत्येक जण लावतायत, कोणीही लावतं बॅनर, फोटो टाकायचा, जरांगे पाटलांचा फोटो टाकायचा, त्यामध्ये 4-5 जणांचे दुसरे फोटो टाकायचे, अशा प्रकारचे बॅनर लावण्यात येत होते किंवा येतात. मात्र त्यामध्ये जो काही लिहिण्यात येते, आता कालची एक बातमी आली आणि त्यामध्ये एक तेढ निर्माण करणारा मजकूर लिहिला होता. तो मजकूर म्हणजे काहीतरी वेगळाच होता. तो मजकूर आता आपल्या व्हिडिओत आपण सांगू शकत नाहीये, त्याच्यामधून आपल्या व्हिडिओमधून सुद्धा तेढ निर्माण होईल असं सुद्धा आपल्याला वाटतंय, त्याच्यामुळे आपण तो मजकूर सांगणार नाही. मात्र तो मजकूर भयानक होता आणि कुठेतरी एखाद्या समुदायाला किंवा एखाद्या लोकांना, काही लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलाय का, अशा प्रकारचा प्रश्न त्या मजकुरामधून पडत होता. आणि त्यांची नंतर कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झाली आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये ते माणसं समजावून सांगतायत की बाबा अशा प्रकारचं कशामुळे करता तुम्ही, समाजामध्ये आपल्याला शांतता बाळगायची आहे, आपण कुठेतरी बीडमध्ये सध्या काय वातावरण चालू आहे, बीडमध्ये वेगवेगळ्या लोकांचे खून होत आहेत, वेगवेगळं काही होत आहे आणि तुम्ही अशा प्रकारचं वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम कशाला करता? गरीब लोक आहेत, गरीब कष्ट करून बीडमधले लोक खातायत, कष्ट करतायत, कोणाला भीक तर मागत नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी हे समाज कंटक आहेत आणि या समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम कशा प्रकारे करतात. कारण आपण जर पाहिलं तर आज कुणाच्याही कोणाच्याही कुठलंही कोणाचंही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे फक्त माणसानं व्यवस्थित कशा प्रकारे समाजामध्ये भांडणं न लावण्याचं काम केलं पाहिजे किंवा समाज एकमेकांसमोर उभे नाही टाकले पाहिजे, अशा प्रकारचे प्रयत्न केले पाहिजे. मात्र आता हे जर अशा प्रकारचे मजकूर लिहिणं किंवा एखाद्याचे बॅनर फाडणं, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांचे बॅनर फाडणं, श्री गोपीनाथ मुंडे साहेब यांचे बॅनर फाडणं आणि त्यानंतर तिथं जरांगे पाटलाचे बॅनर लावणं, अशा प्रकारचं चुकीचं काम किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, कुठेतरी भावनेला ठेच पोहोचवण्याचं काम हे बीडमध्ये सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर त्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे, तुम्हाला बॅनर लावायचे काहीही अडचण नाही, मात्र आमचे बॅनर जे आम्ही लावलेले आहेत, जे आमचे श्रद्धास्थान आहेत किंवा आम्ही ज्या लोकांना मानतो त्या लोकांचे आम्ही तिथे बॅनर लावलेले आहेत आणि जर तुम्ही ते जर फाडत असाल तर आमच्या भावनांना ठेच पोहोचणार की नाही, मग वाद होणार की नाही आणि मग दोन समाज एकमेकांपुढे येणार की नाही. दोन समाज एकमेकांपुढे कधीही येऊ नयेत अशी सगळ्यांची इच्छा असते, आपली सुद्धा तीच इच्छा आहे. त्याच्यामुळे असं जर कोणी करत असेल तर कदाचित हे सगळं काही समाजाच्या दृष्टीने बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामधील असो किंवा बीडमधील असो, लोकांना एक आव्हान आहे आपल्या चॅनलतर्फे की अशा प्रकारचं कुठलंही सामाजिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य किंवा मजकूर लिहू नका, ज्यामुळे कुठंतरी समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि आपल्याच भावांना बहिणींना त्रास होईल. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये राहून अशा प्रकारच्या घटना हे पुढे नाही यायला पाहिजे. तुमचं म्हणणं काय कमेंटमध्ये नक्की कळवा. समाजामध्ये नेमकं तेढ कोण लावतंय? काही राजकीय लोक आहेत का, काही सामाजिक लोक आहेत का, का सामान्य माणूसच आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.